एकनाथजी शिंदे हे अंगवस्त्र नाहीत तर बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे सच्चे शिवसैनिक आहेत. उलट तुम्ही राहुल गांधी यांचे अंतर्वस्त्र आहात का, हा माझा सवाल आहे. ज्या पद्धतीनं राहुल गांधी, सोनिया गांधींची गुलामी तुम्ही करतायत आणि ज्या पद्धतीनं तुमची वागणूक आहे, आपला पक्ष सोनिया गांधींच्या चरणावर अर्पण केला, राहुल गांधींच्या चरणावर अर्पण केला. उलट एकनाथजी शिंदे यांनी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार पुढे नेले. तुम्ही काय केलं तर तुम्ही आपला पक्ष काँग्रेसला बांधावणीला बांधा, हिरव्या मतांसाठी गुलामी करण्याचा प्रयत्न करतायत. अशा पद्धतीनं कितीही टीका केली तरी त्याचा काहीही परिणाम होणार नाही. संजय राऊत, बहुमत कधीच चंचल नसतं, बहुमत हे एकजूट असतं. चंचल काय आहेत तर तुमच्या भूमिका चंचल आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही भूमिका बदलतायत, तो ज्या पद्धतीने तुम्ही वागतायत त्या भूमिका चंचल आहेत हे देखील महाराष्ट्राने बघितलंय. बहुमत मजबूत असतं, ते कधीही चंचल नसतं. आणि या मजबूत बहुमताच्या जोरावर महायुतीचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकणार. आणि तुमच्या चंचल भूमिकेमुळे कधी तुम्ही शरद पवारांना धोका दिला, कधी तुम्ही काँग्रेसला धोका दिला. मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेस वेगळी लढली. आता खासदारकीसाठी तुम्ही स्वतः चंचल झालात, पण राज्यसभेची खासदारकी देखील तुम्ही कितीही चंचलपणा केला तरी तुम्हाला मिळणार नाही. महाराष्ट्राला देशात क्रमांक एकचं राज्य बनवणं हे देवाभाऊंचं स्वप्न आहे. त्यासाठी देवाभाऊ दावोसला गेलेत. तुमच्यासारखं घरात बसणारे मुख्यमंत्री देवाभाऊ नाही. उद्धवजी ठाकरे अडीच वर्ष घरात बसत होते, साधे मंत्रालयामध्ये जाण्याची हिंमत त्यांच्या नव्हती. देवाभाऊ हे जनतेमध्ये पण असतात आणि दावोसला जाऊन महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक देखील असतात. असं देवाभाऊंचं कर्तृत्व आहे. स्वतः घरात बसून पत्रकार परिषद घेणारे, फेसबुक लाईव्ह घेणारे, कोमट पाणी प्या म्हणणाऱ्यांनी देवाभाऊंवर टीका करू नये. देवाभाऊ हे राज्याला देशात एक क्रमांक करणार आहेत, तर तुम्ही तुमचा पक्ष आपल्या घरात क्रमांक एक करू शकले नाहीत याचं भान ठेवा. त्यामुळं देवाभाऊ दावोसला गुंतवणूक आणण्यासाठी गेलेत, रोजगार निर्मितीसाठी गेलेत, तुमच्यासारखं घरात बसून पत्रकार परिषद किंवा फेसबुक लाईव्ह करण्यासाठी गेलेले नाहीत. मुंबईचा महापौर कोण होणार हे संजय राऊतांनी ठरवायची गरज नाही. मुंबईकरांनी ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर होईल. संजय राऊत आपल्या अगरबत्त्या कशा पद्धतीनं विझल्या त्याचं आत्मचिंतन करा.
जे तुम्ही पंचवीस वर्ष मुंबईमध्ये गड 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 म्हणून ओरडत होता, त्या गडाला सुरुंग लावण्याचं काम महायुतीने केलंय आणि महायुतीचा महापौर होणार. विनाकारण दिवा स्वप्न बघायच्या भानगडीमध्ये पडू नका. आपले नगरसेवक आपल्यासोबत किती राहतील, आपल्या पक्षाची काय अवस्था करून ठेवली याचा विचार आधी करा. उलट तुम्हाला उतरती कळा लागली आहे. उबाठा गटाला घसरगुंडीकडे जा घेऊन जाण्याचं काम संजय राऊतांनी केलंय, हे देखील उद्धवजी ठाकरे यांनी लक्षात ठेवावं. ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार गहाण ठेवले, हिंदुत्व गहाण ठेवले, त्या संजय राऊत यांनी इतरांवर टीका करू नये. तुमचे आमदार हे ईडीला किंवा सीबीआयला घाबरून गेले नव्हते, तर उद्धवजी ठाकरे यांच्या अहंकाराला कंटाळून त्यांनी तुमचा पक्ष सोडला होता. आणि नगरसेवक फोडण्याची भीती कुणालाही नाही, एकनाथजी शिंदे यांना देखील नाही. संजय राऊत, उलट तुमच्या पक्षाचे नगरसेवक किती तुमच्यासोबत राहतात याबद्दल जरा लक्ष द्या. तुम्ही असाच अहंकार ठेवला तर तुमचे नगरसेवक देखील तुम्हाला सोडून गेल्याशिवाय राहणार नाहीत. देवाभाऊ हे भयाचं नाही तर कायद्याचं आणि विकासाचं नाव आहे. देवाभाऊंमुळे कुणालाही घाबरायची गरज नाही. उलट संजय राऊत, तुम्ही तुमच्या पक्षाची काळजी घ्या. भारतीय जनता पार्टी महायुती अतिशय भक्कम आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर मुंबईमध्ये होणार आहे. देवाभाऊ हे कायद्याचं राज्य करतात, विकासानं मुंबईला पुढे घेऊन जाण्याचं काम करतायत. त्यामुळंच देवाभाऊंच्या नेतृत्वात सर्वाधिक महापालिका निवडून आल्या. मुंबई महापालिकेमध्ये सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी निवडून आली. तुम्ही जो ब्रँड ब्रँड म्हणत होता त्या ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम देखील मुंबई महापालिकेमध्ये केलंय आणि देवाभाऊ आणि महायुती हेच महाराष्ट्राचे ब्रँड आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.